याच मुलाखतीमध्ये बोलत असताना मंत्री नितेश राणे यांनी आणखी एक स्पष्टीकरण दिलेत. बोंबलणारे भोंगे उतरावेच लागतील असं स्पष्ट भूमिका मंत्री नितेश राणे यांनी घेतलेली आहे. Jai Maharashtra च्या विशेष मुलाखतीमध्ये नितेश राणे बोललेत आणि ही संपूर्ण मुलाखत तुम्ही आज रात्री 9:26 Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर पाहू शकता.
किती दिवस वाट पाहायची आहे त्याच्यासाठी?
बघा, आता आमच्याकडे कोर्टाचाच नियम आलेला आहे.
बरं,
कोर्टाने काय सांगितलेलं आहे त्या ऑर्डरमध्ये की पहिलं बघा, पहिलं समजवा, नाही समजत असेल तर त्यांच्यावर डायरेक्ट जप्तीची कारवाई करा.
पहिल्यांदा समजावा.
आता प्रशासन म्हणून आमचे प्रशासनाचे प्रमुख म्हणून आमचे आदरणीय देवेंद्रजी आणि आम्ही सगळेजण लक्ष ठेवून आहोत. तुम्हाला फरक निश्चितपणे दिसेल.
पण याच्यात एक मुद्दा असा राहतो की तक्रार आली तर, कारण बऱ्याचदा पोलीस यामध्ये महत्वाची भूमिका बजावतात आणि भोंग्याच्या बद्दल तक्रारच येत नाही, या भूमिकेनं भोंगे चालू राहतात.
बघा, आमच्या हिंदुत्वादी विचाराचे जे संघटना आहेत ते चारी बाजूनी प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवून आहेत. तक्रारी कुठून कसे कशा द्यायच्या या बाबतीमध्ये तुम्हाला अनुभव येणाऱ्या काळामध्ये दिसेल. काम चालू आहे. प्रत्येक भागावर जिथे जिथे अशा पद्धतीचे अवैध पद्धतीने भोंगे वाजतील, कधी अजानच्या निमित्ताने वाजतील, 5-5 वाजतील, जोरजोरात वाजतील, त्या सगळ्या गोष्टीवर कारवाई करण्याची भूमिका घेतली जाईल. जो अधिकारी कोर्टाचा अवमान करेल, सरकारच्या भूमिकेच्या विरोधात जाईल, त्यालाही त्या पद्धतीचं शासन आमचं सरकार करेल.